आरती बसून नाही करत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवसांनी आपला ब्लॉग येत आहे, तर आपण आज आपल्या भजन वगैरे कसं होतं, आरती वगैरे आपल्या इथे कशी होते ते तुम्हाला आज दाखवणार आहे, तर सांगा.
पहिला ब्लॉगर आहे, जोरदार झालं पाहिजे.
एकदम भारी आला पाहिजे.
उभे उभे राहा.
नाही नाही, बसून करा, काय प्रॉब्लेम नाही.
ए, उभा राहा.
चालेल.
उभं राहायचं. चालतंय.
तिकडे
उभं पण इथंच राहावं लागेल. कसं?
उभं राहून करतील ना चांगलं.
सोनदा.
गणपती बाप्पा मूर्ती मंदिर बाबा की. सुख करता दुःख हरता वारता.
आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला. पाद पद्मासी तुझ चतुर्दशी, पाद पद्मासी तुझ चतुर्दशी, पाद पद्मासी तुझ चतुर्दशी, पाद पद्मासी तुझ चतुर्दशी, पाद गणतारे तुझी तुझला, गणतारे तुझी तुझला गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. गंगा फुला धूप दीप समर्पित, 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 गंगा आरतीची गणा तुझला, आरतीची गणा तुझला गणराया आरती ही तुझला, गणराया आरती ही तुझला, गणराया आरती ही तुझला. दास हरी हा आळवितो तुझ, दास हरी हा आळवितो तुझ, दास दास हरी हा आळवितो तुझ, दास हरी हा आळवितो तुझ. दर्शन दे तव चरणा, दर्शन दे तव चरणा गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. जय जय गणपती अधशमना करीतो आरती तव चरणा. जय जय गणपती अधशमना करीतो आरती तव चरणा. जय जय गणपती अधशमना करीतो आरती तव चरणा. जय जय गणपती अधशमना करीतो आरती तव चरणा.
चरिती चढवी तू बहुमजला, यातून तारी जगताला. चरिती चढवी तू बहुमजला, यातून तारी जगताला. जय जय गणपती अगशमना करीतो आरती तव चरणा. जय जय गणपती अगशमना करीतो आरती तव चरणा. हरिया विविध तापाला, दैन्यहीन विनयाला. हरिया विविध तापाला, दैन्यहीन विनयाला. जय जय गणपती अगशमना करीतो आरती तव चरणा. जय जय गणपती अगशमना करीतो आरती तव चरणा. निशिदिनी करी मज सहायाला, विनंती ही तव पद कमला. निशिदिनी करी मज सहायाला, विनंती ही तव पद कमला. जय जय गणपती अगशमना करीतो आरती तव चरणा. जय जय गणपती मना करीतो आरती तव चरणा. विठ्ठल सुत बहु प्रेमे विनवी तारी तवया भक्ताला. विठ्ठल सुत बहु प्रेमे विनवी तारी तवया भक्ताला. जय जय गणपती मना करीतो आरती तव चरणा. जय जय गणपती मना करीतो आरती तव चरणा. ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. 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 ये नेसून शुभ्र पातळ, नेसून शुभ्र पातळ, गळा घालून मुक्ता फळ, गळा घालून मुक्ता फळ.
कटी कंबर पट्टा कसून शारदे मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. हाती घेऊनिया विना, हाती घेऊनिया विना, करी मंजुळ गायना, करी मंजुळ गायना. सभेमध्ये बसून शारदे मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून ये. तुका म्हणे ब्रह्मानंदिनी, तुका म्हणे ब्रह्मानंदिनी. मम हृदय विराजुनी, मम हृदय विराजुनी. हस्तकीट बसून शारदे मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून ये.
गजानना गणराया पार्वतीच्या नंदना बाप्पा मोरया. हे गजानना गणराया पार्वतीच्या नंदना बाप्पा मोरया. अरे विघ्नहर्ता तू गजानना, लंबोदरा तू गजानना. गजानना गणराया पार्वतीच्या नंदना बाप्पा मोरया. गजानना गणराया पार्वतीच्या नंदना बाप्पा मोरया. मयुरेश्वरा मोरया, मयुरेश्वरा तू मोरया. गजानना गणराया पार्वतीच्या नंदना बाप्पा मोरया. एकदंत तू गजानना, एकदंत तू गजानना. दुःख करता तू गजानना.
गजानना गणराया पार्वतीचा नंदना बाप्पा मोरया.
गजानना गणराया पार्वतीच्या नंदना रे बाप्पा मोरया. गजानना गणराया पार्वतीच्या नंदना रे बाप्पा मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
उपेक्षू नको गुणवंतानुसा, उपेक्षू नको गुणवंतानुसा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाप तुकार कोटी.
ज्या ज्या
ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तिथे सजे पाय दोन्ही.
कैलास
राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी जाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
जय जय गणपती बाप्पा वक्रतुंड महाकाय
मोरया. काय सूर्यकोटी समप्रभ. टाकल तो लिंक.
ठीक.
कृपया सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नेहमी करा.
गरम झालं तुला.
हे आमचे गायक
समीर गराडे.
समीर गारडे आणि वागदत्त पण
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
हे आमचे सगळे पोरं.
उंदीर बाबा की
जय. खाण्यापिण्याची
प्रसाद
लाईव्ह
ऑफर.
सोनू कामावर. सोनू कामावर.
लाल काय मला पैसे दे.
करणार आहे.
हा. तू नाईटला जाणार.
त्यांच्या आवाजात त्यांच्या आवाजात बसले.
पहिल्या दिवशी बसला आवाज गोड खाऊन ये उद्या.
ही किती वारी यांची? ही किती वारी आहे?
सहा घर ना, सहा झाली.
अजून कोण राहिलाय? तेजस.
त्याला घर पण माहिती नाही किती आहेत ती.
अरे झाली.
एखादं वाढवायचं.
नाही, मग समीरचं पण तेच झालं. त्यांच्या घरात बसलो, म्हणतो आता एकच घर आहे. हे बघतो तर माईच्या मध्ये घर आलं, म्हणतो हे घर आलं काय?
मग सहा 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 घर नाही आहेत. कोण सांगेल सहा घर नाही? देव एक, सचिन दादा दोन, माझं तीन, आपा चार, माई पाच.
हे मंदिर आहे.
आणि ते आपलं मंदिर आहे देवाचं, आपल्याच आहे ते पण एक आपलं
मंदिर आणि घर याचा फरक आहे.
मंदिर आणि घर एकच नाही.
नाही, तो देवघर म्हणतोय तो.
जर फॅन लाव.
तर मित्रांनो, तुम्हाला आमची आरती कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून कमेंट करून कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, शेअर करा. बरेच दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला मित्रांनो, कारण की आपलं कॉलेज चालू वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे आपल्याला ब्लॉग वगैरे अपलोड करता येत नव्हता, कंटेंट वगैरे कुठले आपल्याला क्रिएट करता येत नव्हते. त्याच्यामुळे आज आप गणपती आलो तेव्हा आपण सगळ्या आरतीचं वगैरे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण ब्लॉग अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघा, कसा वाटतो तो नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील, नाही तर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार नाहीत. व आपलं मकर वगैरे कसं आपलं केलं आहे गणपती वगैरे, आपण गणपती ऋणातनं आणलेला आहे मित्रांनो. तर त्याचं गणपती आणताना शूट करता नाही आलं, कारण की पाऊस वगैरे खूप असल्यामुळे आणि तिथं गर्दी वगैरे खूप असल्यामुळे आपल्याला ते शूट करता नाही आलं, त्याच्यामुळे सॉरी. तर आपलंही छोटंसं असं मकर आपण केलेलं आहे, सजावट केलेली आहे आपल्या घरामध्ये. आणि आत्ता जे शूट केलेलं आहे ते आपल्या घरामध्ये आपण शूट केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि भरपूर लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.